Anganewadi इथल्या आई भराडी मातेचं दर्शन घेतलं आणि तिथूनच 3 किलोमीटर इतक्या अंतरावर असलेल्या Bilwas या गावामध्ये आम्ही येऊन पोहोचलोय. हे मालवणपासून अवघ्या 12 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. मालवणपासून Anganewadi ला जात असताना उजव्या बाजूला आपल्याला हा गावाचा गेट दिसतो. गेटमधून आत प्रवेश करताच सुरुवातीचा रस्ता सरळ असला तरी नंतरचा रस्ता हा असा उताराचा आहे आणि बऱ्याच ठिकाणी रस्ता खराब आहे. रेती आणि बारीक बारीक दगडी यांच्यामुळे जरासं उतार रिस्की वाटतो. Bilwas गावाचं गेट ते हे Jalmandir इथपर्यंत पोहोचायला 3 किलोमीटर इतकं अंतर पार करत आम्ही हळूहळू आलो. भगवान श्री विष्णू यांचे 6वे अवतार श्री भगवान परशुराम यांनी या स्वर्गीय कोकणाची निर्मिती केली. या कोकणामध्ये नुसतंच नारळाची बाग, हापूस आंबे, फणस, समुद्र किनारे इतकंच नाही तर अनेक देवी देवतांची जागृत देवस्थाने आहेत. या देवस्थानाबद्दल अनेक माहिती, इतिहास आपल्यासमोर असतो. त्यांपैकी एक हे सातेरी मातेचं Jalmandir. आई सातेरी मातेची अनेक मंदिरं आपल्याला या कोकण प्रांतात सर्वत्र पाहायला मिळतात, परंतु Bilwas येथील हे एकमेव असं मंदिर आहे जे सभोवताली पाण्याने वेढलेलं आहे. म्हणूनच या मंदिराला Jalmandir असं म्हणतात आणि अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये Masure गावातलं हे एकमेव असं Jalmandir आहे. आई सातेरी माता ही Masure गावातल्या 12 वाड्यांची Gramdevta आहे. श्री सातेरी देवीचे हे Jalmandir सुमारे 700 ते 800 वर्षांपूर्वी उभारलेलं आहे आणि जैन घराण्यातल्या एका देवी भक्ताने हे बांधून दिले असा समज आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराला तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेलं आहे. मंदिरात आपण मोठा मंडप आणि सभा मंडप पाहतोय. मंदिराचा संपूर्ण परिसर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. आपण आता जात आहोत मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळ. मंदिराच्या उजवीकडे एक विहीर वजा कुंड आहे आणि या कुंडाच्या तळाशी महादेवाची पिंड आहे. या कुंडात भारताच्या पवित्र तीर्थक्षेत्रांच्या नद्यांचं पाणी आणून सोडलंय आणि या कुंडातलं पाणी कधीच आटत नाही. Masure गावातील Bilwas इथल्या जलमंदिराबाबत अनेक आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळतात, परंतु त्यातलीच एक अशी की या मंदिर परिसरामध्ये एक तलाव होतं. त्या तलावाच्या मधोमध एक वारूळ होतं आणि या तलावामध्ये गाई म्हशींना पाणी पाजायला आणलं जायचं. एके दिवशी गाई म्हशींचं वाद होत असताना त्यांचा धक्का या वारुळाला लागला आणि त्यातून रक्त येऊ लागलं. त्याच रात्री एका ग्रामस्थाच्या स्वप्नात देवीने दृष्टांत दिला की माझे वास्तव्य या वारुळामध्ये आहे, या जनावरांपासून मला त्रास होतोय, तर माझ्या वारुळासाठी एक देवालय बांध. ग्रामस्थांनी देवीच्या त्या दृष्टांतातील आदेशानुसार त्या ठिकाणी देवालय बांधलंय.
Aai sateri devi ही नागकन्या असल्याने आईच्या मंदिरामध्ये अशी मोठमोठी वारुळे आपल्याला पाहायला मिळतात. या वारुळातच सातेरी देवी शेष रूपात आहे आणि काही भक्तांना देवीने शेष रूपात दर्शन दिलेलं आहे. त्यामुळे वारुळ हा मंदिराचा अविभाज्य भाग आहे. सातेरी माता या वारुळामध्ये निवास करते. सुमारे 700 वर्षांचा असा प्रदीर्घ इतिहास सांगणारं अतिप्राचीन आणि जागृत असं हे सातेरी मातेचं सुंदर मंदिर आपणा सर्वांना Sakhi sunayana चॅनलद्वारे आई सातेरी मातेचं दर्शन घडवताना मला अतिशय आनंद होतोय. 2-3 वेळा पूर आलेला असल्यामुळे या मंदिरामध्ये संपूर्ण पाणी भरलेलं, त्यामुळे वारुळाची उंची अशी दिसते. Masure गावातल्या या 12 वाड्यांची श्री देवी सातेरी मूळ देवी असं मानलं जातं. त्यामुळे मंदिर परिसरातच नव्हे तर संपूर्ण गावामध्ये दारूबंदी असून इथे गावकरी दारूला स्पर्शही करीत नाहीत. प्रत्येक वर्षीच्या आषाढ महिन्यामध्ये श्री सातेरी देवीचा यात्रोत्सव असतो. या यात्रोत्सवासाठी खूप गर्दी इथे फुललेली असते. उजव्या बाजूच्या महादेवांच्या कुंडातलं पाणी कधीच आटत नाही, परंतु मंदिराला तिन्ही बाजूने वेढलेलं पाणी हे मे महिन्यामध्ये आटतं. इतर महिन्यांमध्ये हे मंदिराच्या सभोवती असं पाणी आपल्याला पाहायला मिळतं, परंतु आम्ही मे महिन्यात आल्यामुळे या तळ्यातलं पाणी संपूर्ण आटलेलं आहे. आता ते पावसाळा सुरू झाला की हळूहळू पाण्याची पातळी वाढत जाते. गावातील धार्मिक पूजा अर्चा विधी यांना देव दिवाळीपासूनच सुरुवात होते, ती आषाढ महिन्यापर्यंत चालत राहते. यामध्ये गावपळण, देवीची पारत, होलिकोत्सव, दसरा, दहीकाला, गोंधळ हे असे उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात येथे साजरे केले जातात. गावचा आषाढ महिन्यातील यात्रोत्सव हा सर्वात मोठा असतो. त्यामुळे प्रमुख गावकरी मंडळी आणि ग्रामस्थ जमून या जत्रेची तारीख ठरवतात. गावातील तसेच गावच्या बाहेरील देखील चाकरमानी माहेर वाशिनी या देवीचे दर्शन घेण्यासाठी या गावामध्ये न चुकता येतात. 12 वाड्यांतील प्रत्येक घरातून देवीसाठी नैवेद्य आणला जातो. प्राचीन काळापासून चालत आलेला नियम तो म्हणजे या यात्रोत्सवानंतर काळोख होण्याआधी सर्वजण दर्शन घेतात. काळोख झाल्यानंतर या मंदिरात कोणीही थांबत नाही. अगदी जत्रोत्सवात लागणारे बाहेरील स्टॉल्स देखील काळोख पडल्यानंतर बंद केले जातात. या मंदिर परिसरात तसेच मंदिरात एकही मनुष्य थांबत नाही.
या Bilwas गावातच एका गावकरींच्या घरामध्ये भलं मोठं वारूळ आहे. श्रीयुत गोपाळ पालव असं या गावकरींचं नाव आणि यांच्या घरामध्ये त्यांनी पिढीदर चालत आलेलं ही प्रथा त्यांनी सुरू ठेवली आहे. त्यांच्या घरामध्ये इतकं मोठं वारूळ आहे की त्यांना त्यांच्या घराची कौलांची उंची वाढवून घ्यावी लागली आहे, कारण ते सतत वाढत आहे. पुढच्या वेळेस आपण इथे नक्की दर्शन घेऊया. Bilwas या गावामध्ये पोहोचण्यासाठी आम्ही जो रस्ता धरलेला तिथूनच रिटर्न चाललोय. रस्त्यात आम्हाला अनेक काजूंची झाडं तसंच फळं भरपूर काही बघायला मिळाले इथे. आणि हे बघा, हा काजू गर, हे कोकमाची फळं पडलेली दिसत आहेत. माझ्या मित्रमैत्रिणींनी इथे पडलेले सर्व कोकम, काजूगर सर्व गोळा करायला सुरुवात केली. धमाल चालली होती. सर्वात आधी आम्ही मालवणवरून Anganewadi पर्यंत जाऊन दर्शन घेऊन पुन्हा त्याच रस्त्याने परतीच्या प्रवासादरम्यान या Bilwas येथील प्रवेशद्वारातून या गावामध्ये आलो. तुम्ही Anganewadi वरून थेट या Bilwas गावामध्ये दुसऱ्या रस्त्याने देखील येऊ शकता.
Sakhi sunayana चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं ना? तर मग पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.